सोलापूरच्या I T क्षेत्रात कार्यरत उद्योजकांना चिंचोळी एमआयडीसीतील I T भवन मिळवून देण्यासाठी सोलापूरच्या सात रस्ता येथील शासकीय विश्रामगृहात गुरुवार दिनांक अकरा जुलै रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता सोलापुरातील I T क्षेत्रात कार्यरत उद्योजकांची अतिशय महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत I T उद्योगांसाठी आवश्यक हायस्पीड इंटरनेट कनेक्शन, जीएसटीमध्ये सूट, पब्लिक ट्रान्सपोर्ट यांसारख्या विषयांवर सखोल चर्चा झाली. तसेच उद्योगस्नेही सर्व सोयी सुविधांनी भयमुक्त वातावरणातच I T कंपन्या सोलापुरात गुंतवणूक करतील, असेही मत व्यक्त करण्यात आले. बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर सुविधा जसे मॉल, थिएटर, मनोरंजन, कॅफे, गार्डन, फिटनेस क्लब आदी सोयीसुविधा असणे महाराष्ट्राच्या I T policy दोन हजार तेवीसनुसार गरजेचे आहे. सोलापुरातील तरुण इतर मेट्रो शहरांच्या तरुणांपेक्षा कैक पटीने अधिक हुशार असून अनेक नामांकित कंपन्यांमध्ये उच्च पदांवर काम करत आहेत. भारतात सध्या पोलीस भरती, I B P S, banking तसेच इतर स्पर्धा परीक्षा ज्या इंटरनेट बेस्ड ऑनलाईन पद्धतीने होतात, त्याच्यासाठी मोठे सेंटर उपलब्ध नाहीत. चिंचोळी एमआयडीसीतील I T भवनमध्ये जर अशा पूर्ण सेटअपसह या सुविधा उपलब्ध झाल्यास सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातील लाखो तरुणांचे या परीक्षांसाठीचे इतर मानसिक त्रास आणि खर्च वाचतील, असा सल्ला यावेळी बैठकीत मांडण्यात आला. गेल्या तेवीस वर्षांपासून चिंचोळी एमआयडीसीतील प्रलंबित I T भवन सोलापूरच्या I T क्षेत्रात कार्यरत उद्योजकांना मिळवून देण्यासाठी सोलापूर विकास मंचने सदस्य सोलापूर विकास मंचचे सदस्य येत्या काही दिवसात उद्योगमंत्री उदय सामंत आणि एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांना रीतसर प्रस्ताव देणार आहेत. सोलापूर महानगरपालिका आणि सोलापूरच्या अर्थव्यवस्थेत I T कंपन्या आल्यास आमूलाग्र बदल होतील आणि कोट्यवधी रुपयांचा महसूल केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्था, सोलापूर महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाला मिळेल, असे सकारात्मक विचार यावेळी उपस्थित सदस्यांनी व्यक्त केले. यावेळी मिलिंद भोसले, केतन शहा, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, सारंग तारे, सुहास भोसले, आनंद पाटील, अरविंद रंगा, गणेश शिलेदार, रमेश माळवे, doctor S B Sawant, doctor P P Kothari, Rajesh Khatri, Vikramsingh Gidde, Vinayak Modak, Raju Birajdar, Basavaraj Talikoti, Akbar Mujawar, Ramesh Mohite, Swapnil Utang, Gajanan Bandgar, Arvind Ganpatil, Yashwant Bodhe, Rishikesh Bhosale, Sunil Kamble आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.